मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब फॅमिलीतल्या सर्व भावांचे व बहिणीचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. हे पहा, तुमचे दाजी आणि मी आज आम्ही दोघं पण वावरात आलो निंद्याले. आता आमच्या अकोला जिल्ह्यातला निंद्याचा हंगाम झाला सुरू. तर आजपासून मी येणार निंद्याले आणि माझ्याबरोबर तुमचे दाजी पण येतील निंद्याले वावरात. आणि तसं पण उन्हाळ्यापासून वावरात आलोच नव्हतो, पण आजचा पहिला दिवस आहे वावरात निंद्याले यायचा. तर म्हटलं आता वावरात आलोच तर म्हटलं बनवा एखादा ब्लॉग वगैरे पहिला वावरातला. तर म्हटलं आता हा ब्लॉग बनवायला मी सुरू केली. तसं पण आज वावरात कामं करायची लय मजा येणार, कारण की उन्हाळ्याभराचं घरीच होतो, तर घरी बसून बसून पण जास्त बोर झालं होतं. तर आज आता उन्हाळ्याचं उन्हाळा संपला, पावसाळा लागला, पाणी सुरू झालं आणि वावरात चांगलं तण गवत पण निघालं. तर म्हटलं वावरात कामं सुरू झाले, कामं सुरू झाले तर म्हटलं आता चला वावरात निंदायला जाऊ. म्हटलं हा ब्लॉग बनवा, आता हा ब्लॉग मी बनवून राहिली तर कमेंट्स करून नक्की सांगा की वावरातला हा पहिला ब्लॉग कसा वाटला. लय दिवसानंतर वावरात आलो होतो. तर आज पहा किती वातावरण पण किती चांगलं आहे आणि निंद्याची मजा पण येऊन राहिली. तुमच्या गावात तर निंद्याला निंदन म्हणतात, पण तुमच्या गावात काय म्हणतात निंद्याले हे पण नक्की कमेंट्स करून सांगा. काहून की आपल्या महाराष्ट्रात एवढ्या साऱ्या भाषा आहेत की काही गावात निंद्याले खुरपण म्हणतात, काही भाषेत निंदन म्हणतात. तर आता दुसऱ्या इकडे काय म्हणतात ते काही मला माहीत नाही, तर ते बाकीचं मला तुम्ही कमेंट्स करून सांगा की तुमच्या इकडे काय म्हणतात निंदनले. तर आणि हा ब्लॉग वावरातला मला कसा वाटला हे पण नक्की कमेंट्स करून सांगा की रोशनी इंगळेचा हा पहिला ब्लॉग कसा वाटला. आता पहा आमच्या सर्व मजूर वर्गाले जेवणाची सुट्टी झाली, तर आता सर्वजण चालले झाडाखाली जेवण करायसाठी. आता मस्तपैकी झाडाखाली बसतीन, हवेत लगे थंड थंड हवेत बसून मस्तपैकी जेवण करतीन. जेवण केलं, थोडा वेळ बसले की डबल चालले वावरात तासावर निंदले. निंदन गिंदन करतीन चार वाजेपर्यंत.